वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना हे अंधत्व आलं तरीही उच्च शिक्षित, अधीक्षक, सुपरिचित कवी, आत्मचरित्रकार आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित आणि सकारात्मक असं हे व्यक्तिमत्व आहे जे आपण आज इथे अनुभवतो आहोत. आणि मराठी भाषेमध्ये विपुल काव्यलेखन त्यांनी केलेलं आहे. एकूण पाच काव्यसंग्रह, एक आत्मचरित्र त्यांचं प्रकाशित आहे. अहिराणी भाषेतही गझल व काव्यलेखन प्रगतीपथावर आहे. आणि प्रकाशित मराठी त्यांचे काव्यसंग्रह म्हणजे ज्योती कलश असेल, चैतन्य चक्षु असेल, दृष्टी पल्याड असेल, दूरदृष्टी असेल, प्रतिभेचे नंदनवन असेल आणि आत्मचरित्र आहे त्यांचं काळोखातली प्रकाशवात. आणि एम ए समाजशास्त्रामध्ये प्रथम श्रेणीमध्ये ते उत्तीर्ण झालेले आहेत. आणि अंधशिक्षण जे प्रशिक्षण असतं त्यामध्ये सुद्धा ते त्यांनी ते शिक्ष प्रशिक्षण सुद्धा त्यांनी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण केलेलं आहे. आणि स्वाध्याय प्रणित तत्वज्ञान विद्यापीठाच्या चार परीक्षा ते उत्तीर्ण आहे आणि त्यातीलच विचक्षण परीक्षेमध्ये जागतिक मेरिट त्यांनी मिळवलेलं आहे. म्हणजे स्वाध्याय परिवाराचा एकूणच आध्यात्मिक असा बेस त्यांच्या लिखाणाला आहे, त्यांच्या वागण्याला आहे, त्यांच्या जगण्याला आहे. आणि इस्कॉनचं जे प्रज्ञाशोध परीक्षेत प्रथम क्रमांकाचा पंधरा हजाराचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. इस्कॉनच्या वतीने घेतला जाणारा जाणारी ही प्रज्ञाशोध परीक्षा आहे. आणि शासकीय सेवेमध्ये ते काम करतात. सोलापूर, पुणे, नाशिक येथील अंधशाळेमध्ये विशेष शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अनेक सामाजिक संस्थांकडून आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि कविता, काव्यसंग्रह, आत्मचरित्र असे अनेक राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, आपण बघितलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जळगाव येथे दोन दिवसीय राज्यस्तरीय अंध अपंगांचं जे साहित्य संमेलन झालेलं आहे दोन हजार सतरामध्ये, त्याचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषविलेलं आहे. मी माननीय बाळासाहेब मगर सरांना विनंती करते की या निमित्ताने आपण हा सन्मान सरांचा येथे करावा आजच्या या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी. त्याचप्रमाणे अलकाताई यांनाही विनंती करते त्यांनी सो महाजन मॅडम यांचाही सन्मान इथे करावा. कवितेला वाहून घेतलेलं, समर्पित केलेलं, अवघं आयुष्य ज्यांनी समर्पित केलेलं आहे ते माननीय काशीनाथ महाजन सर यांचा सपत्नीक सन्मान येथे संपन्न होतोय. माननीय अलकाताई कुलकर्णी यांनाही मी विनंती करते आपण हा सन्मान येथे करावा सो महाजन मॅडम यांचा. आजच्या आपल्या उत्सव मूर्तींचा सन्मान येथे आपण संपन्न केलेला आहे. आणि त्यानंतर असं म्हणतात की प्राजक्त झाडावरून ओघळतो, त्याचा आवाज होत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याला इजा होत नाही. इथे प्रत्येकालाच काहीतरी बोलायचं आहे, आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत, पण आपण कुठेतरी ते कंट्रोलिंग करत असतो, कारण आपल्याला वेळ बघायची असते, कार्यक्रमाची रूपरेषा बघायची असते. परंतु तरीसुद्धा महाजन सरांच्या इथे काही गझलांच्या स्वरूपात आपण इथे व्यक्त होणार आहोत, काही गझलांचं इथं सादरीकरण करणार आहोत. मी कवी गझलकार, ज्येष्ठ गझलकार अरुणजी सोनवणे सरांना सर्वप्रथम विनंती करते की माननीय महाजन सरांची एक गझल आपण इथे सादर करावी.